संख्या वाचन घ्यायचं आहे. संख्या वाचन. जरा फल्याकडे लक्ष द्या. हां, फल्याकडे मी पहिलीच संख्या दिलेली आहे बघा. किती अंकी संख्या आहेत? तीन अंकी संख्या आहेत, बरोबर आहे? तर एकक, दशक आणि शतक. शतकाच्या ठिकाणी बघा वेधसांग किती आहेत? हां, त्याच्यात शतकाच्या ठिकाणी किती आहेत? पाच ना? मग पाच असेल तर शतकाच्या ठिकाणी पाच असतील तर त्याला पाचशे बोलायचं. काय बोलता?
पाचशे.
हां, मग किती संख्या झाली ती?
पाचशे चाळीस.
ओके, खालची वाच.
दोनशे नव्वद.
व्हेरी गुड.
एकशे दोन.
हां,
एकशे दोन.
बघा, ऐका कसा, तुम्ही पण लक्ष द्या तिकडं.
चारशे अठ्ठावीस. चारशे अठ्ठावीस. तीनशे. तीनशे. पाचशे बारा. पाचशे बारा. नऊशे छप
बरोबर आहे, बोल. नऊशे छप
नऊशे छप्पन्न. नऊशे छप्पन्न. सहाशे
चारावर सात आहेत, चारावर सात, बरोबर आहे.
सहाशे सत्तेचाळीस.
पुढं आठशे.
आठ आठशे चौदा.
हम्म.
आठशे चौदा.
जोरात बोला रे तुम्ही.
नऊशे पंचवीस. नऊशे पंचवीस. चारशे दोन. चारशे दोन. पाचशे एक. पाचशे एक. एकशे अकरा. एकशे अकरा. तीनशे नऊ. तीनशे नऊ. दोनशे बावीस. दोनशे बावीस.
तिन्ही संख्या सेम आहेत, बरोबर आहे? पाचशे पंच्याण्णव नाही, पाचावर पाच पंचावन्न.
पंच्याण्णव.
बोल, पाचशे पंचावन्न.
पाचशे पंचावन्न.
हां, पुढची बघ किती आहे?
चारशे
चारशे किती?
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न कशी होईल? नवावर आठ.
नवावर आठ किती? नवावर एक एक.
अठ्ठ्याण्णव.
हां, मग पुन्हा बोल, डबल बोल, डबल.
पाचशे अठ्ठ्याण्णव. पाचशे अठ्ठ्याण्णव.
ए चारशे अठ्ठ्याण्णव बोलला तो.
तीनशे बत्तीस. तीनशे बत्तीस. नऊशे दोन. नऊशे दोन. एकशे सोळा. एकशे सोळा. चारशे तीन. चारशे तीन. पाच पाचशे एकोणपन्नास. पाचशे एकोणपन्नास. चारशे साठ. चारशे साठ.
अशा पद्धतीनं वेदनी संपूर्ण फक्त दोन संख्या त्याच्या चुकल्या, नाहीतर पूर्णपणे संख्या बरोबर आहे. बस जागेवर बस वेद. तर पूर्णपणे त्यांनी संख्या तीन अंकी संख्याचं वाचन केलेलं आहे. तर त्याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या. अरे आपली मुलं खूप छान करतात, बरोबर आहे. बघा चांगल्या प्रकारे वाचन पण करतात, लेखन पण करतात, श्रुतलेखन पण चांगलं आहे आणि आज संख्या वाचन सुद्धा खूप चांगलं आहे. अंगणवाडीच्या मानानं खूपच छान. जोरात टाळ्या पुन्हा एकदा.